Sanej Ayurvedic food supplement and medicine. सामाजिक कार्यकर्ते महेश भिकावले यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप. बोरगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचं वाटप तसेच परिसरात वृक्षारोपण करून जनसामान्यांच्या सेवेसाठी सतत झटणारा तरुण तडफदार असा जनसेवक तथा युवा नेते महेश भिकावले यांचा वाढदिवस मोठ्या आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक महेश पाटील, उपशिक्षिका संगीता काळे यांनी सर्व मान्यवर ग्रामस्थांचं स्वागत केले. तर स्वराज्य प्रतिष्ठान पेन ग्रामस्थ व तरुण मंडळ, चांदेपट्टी ग्रामविकास मंडळ, महालमिरा डोंगर वैकुंठदादा मित्रमंडळ, व्याघ्रेश्वर वरदायिनी ट्रस्ट तसेच मित्रमंडळींनी महेश भिकावले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी चांगलं शिक्षण घेऊन आपल्या गावचं आणि शाळेचं नाव उंचवावे, शिक्षकांनी दिलेला अभ्यास करून पास व्हावं यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटप करण्यात आले.
गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही, गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही, रोज घडतात युद्ध पण कृष्ण आज नाही. वडिलास मारणारे ते क्रूर पाहिले मी, काशीस नेणारा श्रावण आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही, घडतात रोज युद्ध पण कृष्ण आज नाही. प्रेम करता सारे त्या दुष्ट वासनेशी, प्रेम करता सारे त्या दुष्ट वासनेशी, सात्विक राधिकेचा घनश्याम आज नाही. गीता कुणाला सांगू कृष्ण आज नाही, अर्जुन आज नाही, घडतात रोज युद्ध पण कृष्ण आज नाही. लुटूनी मानसा मानसे धनवान होती, लुटूनी मानसे मानसा धनवान होती, करी सर्वस्वाचे दान असा कर्ण आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही, घडतात रोज युद्ध पण कृष्ण आज नाही. हे मी वाचले, ठीक आहे, पण आज मला याची उलट प्रचिती आली. आज मला या भूमिकेमध्ये पूर्ण मान्यवर आणि विशेष म्हणजे महेश पाटील दिसले, यांच्यामध्ये मला श्रावण बाळ दिसला. कारण बाबांना काशी नेऊन जे पुण्य प्राप्त होईल तेच पुण्य त्यांनी आज या विद्यार्थ्यांना त्यांच्यातनं त्यांच्यासाठी केलेल्या कामातून प्राप्त करत आहे. म्हणजे त्यांनी श्रावण बाळाची भूमिका निभावली. त्याचबरोबर आज जे मान्यवर, मला माहितीही नव्हतं, सरांनी जेव्हा वर्णन केलं की हे इथून आले, वेगवेगळ्या ठिकाणाहून तुम्ही आलेत, हे सात्विक प्रेम आहे, यालाच आपण सात्विक प्रेम म्हणूया जे की महेश पाटील सरांनी मिळवलंय. तर याबद्दलही मला त्यांचं खूप कौतुक वाटलं. आणि सर्वात महत्वाचं की आज असं जग आहे की प्रत्येक जण एकमेकांना लुटतंय, बाहेरचे जाऊ द्या, घरातले घरातल्यांना लुटताय, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण कोणी कोणासाठी नाही, फक्त स्वार्थ आपला कसा होईल हे बघतात. आणि अशा परिस्थितीमध्ये तुमच्यासारखे जर आदर्श विद्यार्थ्यांसमोर उभे राहिले की जे आता जरा तुमचं कार्य कळलं मला की तुम्ही वेगवेगळ्या वाडीमध्ये केले आणि आज आमच्या मुलांना सुद्धा ते बघायला अनुभवायला भेटलं. आणि तर मी परत एकदा सांगते, उल्लेख करते या गोष्टीचा, आज तुम्ही जे वस्तू दिलेल्या आहेत या वस्तूंचं मोल, वस्तू ज्या त्यांची जी किंमत आहे ना त्याच्यात नाही करता येणार सर. त्या वस्तूंचं मोल मी तुम्हाला सांगते. आज तुम्ही जेव्हा इथून बाहेर जाल त्यावेळेस मी माझ्या विद्यार्थ्यांना काय सांगणार आहे की ही वस्तू कितीची ते महत्वाचं नाहीये, वस्तू देणं, आज ही वस्तू तुम्हाला देण्यासाठी ते आज जिथपर्यंत ते पोहोचू शकले की आज हे कार्य करतायत म्हणजे आज ते देणारे झालेत आणि तुम्ही घेणारे झालेत. मग तुम्ही त्यांच्याकडनं काय शिकायचंय, उद्या तुम्हाला इथे उभं राहायचंय. आज तुमची घेण्याची भूमिका आहे तर तुमची देण्याची भूमिका असली पाहिजे. म्हणजे तुम्ही जर इथे आला, तुम्ही सर्व आमच्या मुलांसाठी काय आदर्श. आणि मी नेहमी सरांना माहिती बोलत असते की आदर्श पुस्तकात वाचून कळत नाही, प्रत्यक्ष जर बघायला भेटले तर त्याची छाप लवकर पडते, मुलं लवकर शिकतात. आणि तुम्ही सुधीर भाऊंचे पण मी आभार की त्यांनी ह्या कार्यक्रमाचं नियोजन इथे केलं आणि तुमच्या सगळे आदर्श व्यक्तिमत्व आमच्या मुलांना बघायला भेटले. पत्रकार सर सगळेजण इथे उपस्थित आहे. आम्ही आमचे उपक्रम घेत असतो की मुलाखत कशी घ्यावी आमच्या स्तरावर, तर तुम्ही गेल्यानंतर तुमच्या कार्याविषयी अजून आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर मी हेही सांगेन की आपली जी बोरगाव शाळा आहे, सर्वप्रथम मी आभार मानते की बोरगाव शाळेत गावचे जे सर्व मान्यवर आहेत, विशेषतः सुधीर भाऊंचं, नरेशभाईंचं, नाना महाडिक आहेत, त्यांचं सर्वांचं मी आभार मानते की पूर्ण गावातले जे आहे ते सर्वांनी खूप सहकार्य करतात आणि शाळेची जी काही प्रगती आहे त्यांच्यामध्ये त्यांचं मोलाचं सहकार्य आहे. आणि अर्थातच त्यांची कौतुकाची थाप आमच्या पाठीशी नेहमीच असते आणि त्यामुळे आम्हाला अजून अजून काम करण्याची प्रेरणा मिळते. आज आपण सर्वजण इथे आलात, आमच्या मुलांना भेटलात, आम्हाला खूप छान वाटलं. आणि आमच्या सगळ्या शाळेच्या वतीने, मुलांच्या वतीने मी पुन्हा तुम्हाला एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते. आणि सर्वांचे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.